गोरेगाव पूर्वमध्ये वाहतूक पोलिसांकडूनच मराठीची गळचेपी होत असल्याचा प्रकार हा समोर आलाय. वाहतूक पोलिसांच्या गाडीवर हिंदीमध्ये सूचना होत्या. महिलेनं विचारणा केली असता वाहतूक पोलिसांना या संदर्भात या महिलेनं जाब विचारला, त्यावर वाहतूक पोलिसांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. मात्र हा प्रकार आपण पाहतोय, वाहतूक पोलिसांकडूनच मराठीची गळचेपी होत असल्याचं समोर आलंय.
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है. जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
आता आवाज तरी वाढवलाय, याच्या आधी आवाज वाढवलेला नव्हता.
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है. जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
साहेब, मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाहीये?
मीच बघतो आता काय आहे.
नाही नाही, मला मराठीतले अनाउन्समेंट का नाहीये हे सांगा. तुमचा आवाजही ऐकू आला नव्हता, आता आवाज जरा तरी वाढला. मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही?
तिकडे तेवढं लांब आहे.
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही मला एवढं सांगा.
मराठीमध्ये
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही हे तुम्ही मला सांगा. महाराष्ट्रामध्ये मराठी का नाहीये तुम्ही मला सांगा. इथे काम करणारी लोक हिंदी भाषिक आहेत. माझी गाडी उचलली, मी 2 मिनिटासाठी बाजूला गेले होते आणि या माणसांनी मला सांगितलं, हे जे कोणी आहे तिथे आता ऑन ड्युटी, की भाषेचा काय संबंध, असं कुठे सांगितलंय की मराठी वापरलं पाहिजे.
जिसका भी फोर व्हीलर।
आणि आता ते सेटिंग चेंज करतायत आणि यांचं असं म्हणणं आहे की गरज नाहीये, भाषेचा संबंध नाहीये. महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटकडे काम करणाऱ्या लोकांकडनं जर आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठीची